अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. मी जो आज उपाय सांगणार आहे हा प्रत्येकाच्या घरातल्या अडचणीवरचा आहे. म्हणजे बघा, गरिबापासून श्रीमंतापर्यंत प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी असतात. मग तो श्रीमंत असला तरी पण अडचणी असतात, गरीब असला तरी पण अडचणी असतात, मध्यमवर्गीय असला तरी पण अडचणी असतात. आयुष्यामध्ये माणूस जन्माला आलेला आहे, मानव जात आहे, त्यामुळं मानव जातीमध्ये प्रत्येकाला काही ना काही अडचणी असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्त्री असू दे, पुरुष असू दे, मुलं असू देत, मुली असू देत, वयस्कर माणसं असू देत किंवा लहान मुलं असू देत, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही दुःख, संकट, अडचणी असतात. मग कोणत्या बघा, लहान मुलं असतील तर हट्टीपणा करणं, चिडचिडपणा करणं, अभ्यास न करणं किंवा सतत आजारी पडणं. नवरा बायको असतील तर वारंवार भांडणं होणं, एकमेकाचं न पटणं किंवा घरामध्ये नकारात्मकता, आलेला पैसा न टिकणं. मुलं मोठी असतील, एज्युकेशनमध्ये अडथळे, एक्झाममध्ये अडथळे, मुलं एक्झाममध्ये पास झाले तर चांगली नोकरी नाही आहे, नोकरी लागली तर वेळेत लग्न होत नाही, वेळेत लग्न झालं तर संतान प्राप्ती होत नाही, वयस्कर माणसं आहेत, वारंवार आजारी आजारी पडतात. ह्या सगळ्या गोष्टीवरती तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय हे सलग तुम्हाला 11 सोमवारी करायचे. कसं असतं बघा, आपण कुठलीही गोष्ट सलग जर केली तर आपल्याला त्याचा फायदा मिळत असतो. <clears throat> Shrisukta असेल 21 दिवस, 43 दिवस किंवा महालक्ष्मी अष्टकम असेल ते तुम्ही 21, 11, 51 दिवस, 108. स्वामी समर्थ महाराजांच्या आरत्या बघा, 108 आरत्या केल्या तर आपल्या आयुष्यात कधीच कुठल्या गोष्टी कमी पडत नाहीत. त्याच पद्धतीनं तुम्हाला हा उपाय सलग 11 सोमवारी करायचा आहे. समजा विटाळा आहे, एखादा सोमवार चुकला तरी चालेल, तुम्हाला सुतक आलं, एखादा सोमवार चुकला तर चालेल, पण तुम्ही गावाला गेला तर तिथे करू शकता, तसं काही नाही आहे. पण शक्यतो आपल्या गावामध्ये केलेलं चांगलं. तर बघा काय, श्रद्धा महत्त्वाची आहे, महादेवाचं मंदिर महत्त्वाचं आहे. तर हा उपाय जो आहे हा आपल्याला महादेवाच्या मंदिरमध्ये करायचा आहे. काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा आपण महादेवाच्या मंदिरमध्ये जाताना थोडंसं कच्चं दूध, जल, दिवा म्हणजे एक दिवा, कापूर, अगरबत्ती, इबीत, फुलं, हे सगळं साहित्य, तांदूळ वगैरे हे सगळं साहित्य घेऊन जायचं. बेलपान मिळालं तर घ्या किंवा बेलफळ मिळालं तर घ्या, धोत्र्याचं फळ मिळालं तर घ्या, धोत्र्याचं फूल मिळालं तर घ्या. म्हणजे काही गोष्टी तुम्हाला मिळतील तेवढ्या शक्य घ्या. मंदिरात जायचं, सगळ्यात पहिल्यांदा थोडंसं पाणी घालायचं, कच्चं दूध घालायचं आणि त्यानंतर परत पाणी महादेवाच्या पिंडीवर घालायचं, इबीत लावायचं, फूल अर्पण करायचं, बेलपान, बेलफळ, धोत्रा फळ जे काय नेलं आहे ते अर्पण करायचं, अखंड पांढरे तांदूळ घालायचे. त्यानंतर तुम्ही 11 लवंगा घ्यायच्या आणि थोडासा भीमसेन कापूर घ्यायचा. हा भीमसेन कापूर आणि 11 लवंगा तुम्ही महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आणि 21 वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवायचा मंत्र म्हणायचा. आणि त्यानंतर त्या 11 लवंगा आणि भीमसेन कापूर जो तुम्ही महादेवाच्या पिंडीवर ठेवला आहे तो उचलून हातामध्ये घ्यायचा, मूठ बंद करायची, तुमच्या समस्या बोलायच्या, कोणती समस्या असू दे, मुलांच्या एज्युकेशनच्या असू द्यात, मुलांच्या लग्नाच्या असू द्यात, तुमच्या नवरा बायकोंच्या भांडणाच्या असू द्यात, आर्थिक अडचणीच्या असू द्यात, घरात नकारात्मकता असेल, काही असेल ती समस्या बोलायची. फक्त बोलत असताना ही सगळी माझी समस्या दूर झाल्या, ही अडचण दूर झाल्या, माझं सगळं चांगलं झालं, हे पॉझिटिव्ह बोलायचं. भीमसेन कापूर आणि लवंगाचा स्पर्श परत महादेवाच्या पिंडीला करायचा, मोठीसं म्हणजे मूठ अशी स्पर्श केली तरी चालेल. आणि त्यानंतर एक दिवा घ्यायचा आणि त्या दिव्यामध्ये तुम्ही भीमसेन कापूर आणि 11 लवंगा जाळायच्या. अशा पद्धतीनं तुम्ही 11 सोमवारी करायचं आहे. हे करत असताना तुम्ही तिथे महादेवाच्या मंदिरात शक्य असेल तर तुम्ही अष्टोत्तर शिवनामावली किंवा शिवलीला 11वा अध्याय हे वाचू शकता. शक्य नसेल, तिथं बसता येत नसेल तर घरी तुम्ही प्रत्येक सोमवारी 11 सोमवारी शिवलीला अमृताचा 11वा अध्याय किंवा शिव अष्टोत्तर नामावली वाचू शकता. हे उपाय तुम्ही जास्तीत जास्त सलग कराल तेवढा तुमचा फायदा होईल. उपाय करायचे म्हणून केला तर कुठलंच तुम्हाला फळ मिळणार नाही आहे, श्रद्धेनं केला तर नक्की फळ मिळेल. हे जे उपाय आहेत हे मी अगदी ज्योतिषशास्त्रातले सांगते, त्यामुळे नक्की करत जा. उपाय तुम्हाला कसे वाटले, उपाय केल्यानंतर तुम्हाला काय फायदा झाला हे कमेंटमध्ये सांगा, कारण त्यामुळं तुम्हाला लोकांनासुद्धा त्याचं प्रोत्साहन मिळेल. व्हिडिओ पण जास्तीत जास्त तुम्ही माझे जे व्हिडिओ आहेत ते मित्र मैत्रिणी नातेवाईक शेजारी संबंधित शेअर करत जा. कसं असतं बघा, कोणाच्या नाही कोणाच्या आयुष्यामध्ये अडचणी ह्या असतातच आणि ह्या व्हिडिओमुळं जर कुणाच्या आयुष्यातली अडचण दूर झाली तर त्याला फायदा झाला तर पहिला आशीर्वाद तुम्हाला मिळत असतो, कारण तुम्ही त्यांना व्हिडिओ शेअर केलेला असतो. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेअर करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. जाता जाता एकच सांगेन, दुसऱ्याचं तुम्ही जर चांगलं केला तर स्वामी समर्थ महाराज नक्कीच तुमचं चांगलं करतील आणि दुसऱ्याचं जर तुम्ही वाईट चिंतला तर महाराज पहिला तुमचं वाईट करतील. हा शब्द माझा कधीच विसरू नका. त्यामुळं नेहमी दुसऱ्याचं चांगलं चिंता, चांगलं बोला, चांगलं होऊ दे म्हणा, महाराज तुमचं नक्की चांगलं करतील. श्री स्वामी समर्थ.